Pune जिल्ह्याच्या मुळशी तालुक्यातील उरवडे औद्योगिक वसाहतीमधील केमिकल कंपनीला लागलेल्या आगीत मृत्यूचं तांडव पाहायला मिळालंय. या दुर्घटनेत अठरा कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याच कंपनीत काम करणाऱ्या मरगळे दाम्पत्याची या दुर्घटनेमुळे मात्र ताटातूट झाली आहे. आगीमध्ये मंगल मरगळे यांचा मृत्यू झालाय. बरोबर महिन्याभरानंतर मंगल रुजू झाल्या होत्या. मात्र आगीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं बबन मरगळे पूर्णपणे खचलेत. विशेष म्हणजे मंगल आणि त्यांचे पती बबन मरगळे हे दोघेही याच कंपनीत कामाला होते. या आगीमागील नेमकं खरं कारण लवकरच समोर येईल. मात्र ज्या कुटुंबांची ताटातूट झाली त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र गायब झालंय.
हा, ते आजारी होत्या. मग ते चौकशी करून त्यांना काल विचारलं होतं साहेबांना, ते म्हणले होते ठीक आहे.
काल पहिल्यांदाच झालं.
मिसेस पहिले होते दीड वर्ष.
त्याच्यानंतर
हा, मी आ- हो, काल पहिल्यांदा महिन्यानंतर काल पहिल्यांदा आली.
आजारी असल्यामुळे महिनाभर नव्हते कामावर.
हा?
त्याच्या आधी दोन वर्ष होते ना.
त्यांना काय नाही सर, आप डोकं वगैरे दुखायचं त्यांचं, हातपाय दुखायचं.
हातपाय वगैरे हे नव्हतं.
हे तसं
कोरोनाच तसं
तुम्ही राहिला कुठे?
खरावडे.
तुम्ही कुठे होता शॉर्ट झालं?
आम्ही ह्या एक नंबरला होतो, ते पलीकडे दोन नंबरला होतो.
अच्छा, आणि काय एक्झॅक्टली काम करत होता?
के केमिकल पावडर जे आहे ना ते बरोबर.
हां, केमिकल पावडर भरत होते.
हो.
नक्की काय झालं मग? तुम- तुमच्याप्रमाणे काय झालं?
ते शिलर बेंट शिलर होता ना, तो एक जण सिलिंग करत होता आणि एक जण जो भरलेला ड्रम बाहेर घेत होता का, ते दोन्ही शेजारी शेजारीच होते.
हां. हां.
ते शिलरवाल्याचं पेटलं का त्या ड्रमवाल्याचं पेटलं, एवढं एका क्षणात काय कळलं नाही.
अच्छा, तुम्हाला कधी कळलं की
लगेच आम्ही शेजारीच होतो तिथेच, आमच्या शेजारीच जळालं.
त्यांना
हे काय मला पण इकडनं बाहेर.
कंपनी किती लोक होते?
क- कंपनीत होते नाही तर स्टाफ बीफ धरून तसेच पस्तीस एक लोक होते.
राज्य सरकार, केंद्र सरकार मदतीसाठी धावून आले खरे, मात्र अशा घटना होऊच नयेत या अनुषंगानं प्रयत्न व्हायला हवेत, अशी आर्त भावना मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांकडून व्यक्त होते.